सर्वात मोठी बातमी uddhav thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना प्रत्यक्ष भेटूनच शुभेच्छा द्यायला मला आवडेल, असं वक्तव्य भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी केलं. ते माध्यमांशी बोलत होते, त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलं आहे. यावेळी बोलताना चंद्रकांत पाटील म्हणाले की, uddhav thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना प्रत्यक्ष भेटूनच शुभेच्छा द्यायला मला आवडेल. मी त्यांना मेसेज करेल, मात्र अशा मोठ्या नेत्याचा वाढदिवसाच्या दिवशी फोन लागत नाही. त्यामुळे माध्यमांसमोरच मला त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याची संधी मिळाली. याबद्दल मी माध्यमांचे आभार मानतो. त्यांना खूप चांगलं आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा देतो, असं म्हणत भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी uddhav thackeray यांना भेटून शुभेच्छा देण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र यामुळे राजकीय वर्तुळात वेगळ्या चर्चांना उधाण आलंय. दरम्यान या अगोदर राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू असताना देखील चंद्रकांत पाटील आणि संजय राऊत हे एकत्र आले होते. तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या विधान भवनातील कार्यालयात uddhav thackeray आणि चंद्रकांत पाटील यांची भेट झाली होती. यावेळी चंद्रकांत पाटलांनी ठाकरे गटाच्या सर्व आमदारांचे स्वागत केलं. यावेळी देखील त्यांनी आपण एकत्र यायला हवं असं वक्तव्यही केलं होतं.